हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी कांद्याची पात घेतलेली आहे. या कांद्याच्या पातीपासून आपल्याला एवढी भन्नाट रेसिपी बनवायची ना मैत्रिणींनो, खूप टेस्टी आणि खूपच छान. तर ही कांद्याची पात मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पाहू शकता. आणि ही आपल्याला एकदम छान बारीक चिरून घ्यायची आहे, मोठी मोठी चिरायची नाही, बारीक चिरून घ्यायची बघा. खूप मस्त रेसिपी आहे मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्ही करून पहा आणि घरातल्यांना तर खूपच आवडेल, आवडीने खातील ती. तर पाहू शकता मी अशा पद्धतीने छान बारीक चिरून घेते ही कांद्याची पात. आणि तुम्ही ही रेसिपी केली आहे का पहिले मला ते पण कमेंट करून सांगा, आणि नसन केली तर लगेच पाहताच किचनमध्ये तुम्ही जासन करायला. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी छान कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे मी कांदे घेतलेत बघा, हे मीडियम साईजचे दोन कांदे घेतलेले आहेत. तर कांद्याची वरची साल मी स्व काढून घेतलेली आणि स्वच्छ नळाखाली हे कांदे मी धुवून घेतलेले आहेत. तर हे कांदे आपल्याला काय करायचे बघा, ते पण सांगते तुम्हाला मी कसे चिरायचे ते. तर कांद्याची पात आपली झालेली आहे चिरून बघा बारीक एकदम. आणि इथे एक मिरची घेतलेली आहे बघा, मी एकच मिरची घेतली. तुम्हाला जर वाटत असेल तिखट जास्त खाऊशी वाटत असेल तर तुम्ही दोन मिरच्या किंवा तीन मिरच्या ह्याच्यात टाकू शकता, कारण मी इथे एकच मिरची टाकणार आहे. आणि ही मिरची पण आपल्याला छान बारीक चिरून घ्यायची, म्हणजे दाताखाली आपल्या येणार नाही, एकदम बारीक चिरायची अशा पद्धतीने. ते कांदे बघा आपल्याला उभे पातळ चिरून घ्यायचेत मैत्रिणींनो, बारीक कांदा नाही चिरायचा, उभे पातळ कांदे चिरून घ्यायचेत अशा पद्धतीने. खूप छान आहे रेसिपी मैत्रिणींनो, तुम्ही नक्की एकदा करून पहा. तर पाहू शकता कांदा मी उभा पातळ चिरून घेतलेला आहे आणि कांद्याची पात पण चिरून घेतलेली आहे. तर पुढे काय करायचं आहे, आता ह्या बाउलमध्ये आपल्याला कांदा सर्व टाकून घ्यायचा आहे, त्याचबरोबर कांद्याची पात पण टाकून घ्यायची आपल्याला. मैत्रिणींनो संपूर्ण व्हिडिओ मी संपूर्ण तुम्हाला स्टेप बाय स्टेप डिटेलमध्ये सर्व काही व्यवस्थित सांगते, व्यवस्थित तुम्ही पहा आणि त्या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी तुम्ही करून पहा, खूप छान होती. इथे एक वाटी मी बेसन पीठ घेतले बघा, पाहू शकता तुम्ही. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे हळद टाकून घ्यायची एक चमचा. त्यानंतर इथे धना पावडर बघा मी एक चमचा घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथे मी जिरा पावडर छोटा एक जिरा पावडर घेतलेली आहे एक चमचा.
आणि त्यानंतर काय करायचं आहे मैत्रिणींनो, आपल्याला सांगू का तुम्हाला, ओवा घेतला आहे बघा मी, हातावर ओवा चांगला क्रश करायचा आहे आणि तो ओवा ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. ओवा चांगला असतो, आपण डाळ ह्याच्यामध्ये पीठ टाकलेलं आहे चण्याचं, त्याच्यामुळं पचायला खूप छान असतो. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. हे सर्व आपल्याला सर्व झालेलं आहे आता टाकून, तर हे हाताने आपल्याला सर्व छान मिक्स करून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. हाताने पहिली सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागण असं पाणी टाकायचं आहे, एकदम पाणी आपल्याला टाकायचं नाही, नाही तर बेटर आपलं पातळ होऊ शकतं. पाहू शकता मैत्रिणींनो, ह्याचं काय करायचं आहे तुम्हाला समजलंच असेल, तरी पण मी तुम्हाला सांगते. ह्याची आपल्याला कांद्याच्या पातीची छान भजी करून घ्यायच्यात बघा. आणि ह्या भज्यांपासून पण छान रेसिपी आहे ह्याची, मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. तर हे छान मिक्स करून झालेले हे साईडला ठेवायचे आपल्याला. आणि इथे मी वाटणाचं साहित्य घेतले बघा, खोबरं छान भाजून घेतलेलं आहे, कांदा भाजून घेतलेला आहे, थोडं अद्रक घेतलं आहे, लसूण घेतलं आहे आणि कोथिंबीर छान स्वच्छ धुवून ती घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे, पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. ते सर्व स-, बघा मी साहित्य हे मिक्सरच्या भांड्यात टाकून दिले. तर आता आपण आता झाकण लावून मिक्सरला हे फिरून घ्यायचे आणि छान बारीक पेस्ट करून घ्यायची. पाहू शकता तुम्ही छान मी वाटून घेतलेलं आहे. तर हे साईडला ठेवूया आपण, आता गॅस वळूया. इथे मी छोटी कढई ठेवलेली आहे मैत्रिणींनो आणि छोट्या कढईमध्ये मी तेल टाकून घेणार आहे. तेल टाकून झाल्याच्या नंतर तेल गरम झालं ना की त्यानंतर आपल्याला इथे मी चेक करते बघा तेल गरम झाले का नाही. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की लाईक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. कुठून पाहताय कमेंट करून नक्की सांगा. छान छान कमेंट करा. तुमच्या कमेंट वाचायला पण मला खूप आवडतं मैत्रिणींनो आणि तुमचा सपोर्ट मला असंच राहू द्या. तर पाहू शकता मैत्रिणींनो, तेल आपलं छान गरम झालेलं आहे. तर आता हे आपण काढून घेऊया पीठ हे थोडंसं टाकलेलं. त्यानंतर आपल्याला इथे भजी सोडून घ्यायच्यात बघा तेलावर एक एक करून. टाकताच्या वेळेस सांभाळून टाका, हातावर तेल उडू शकतं. आपण भजी सोडायच्या वेळेस गॅस फास्ट ठेवायचा आहे.
जेवढी बसन तेवढीच भजी याच्यामध्ये सोडून घ्यायच्यात. भजी आपली सर्व सोडून झाली ना ते तेलावर मैत्रिणींनो, त्यानंतर गॅस मीडियम गॅस करायचा आणि मीडियम गॅसवरच ही भजी छान तळून घ्यायच्यात. गॅस फास्ट ठेवायचा नाही, फास्ट जर ठेवला तुम्ही भजी आतून कच्ची राहणार आणि वरून जळणार भजी, त्याच्यामुळं मीडियम गॅसवरच ही भजी आपल्याला छान तळून घ्यायच्यात. छान मस्त क्रिस्पी भजी होतात ही आणि तशी पण भजी खायला खूप छान लागतात. आणि ह्या ह्या भज्यांपासून आपल्याला छान वेगळी रेसिपी बनवायची आहे मैत्रिणींनो. व्हिडिओ संपूर्ण पहा, पुढे तुम्हाला समजेल मी काय करते ते. तर पाहू शकता छान कलर आलेला आहे आपल्या भज्यांना. तेही छान वर खाली करून घ्यायच्यात आपल्याला परत एकदा. तर पाहू शकता मैत्रिणींनो छान भजी तळल्या गेलेली आहेत, तर ही काढून घ्यायच्यात आपल्याला एका ताटामध्ये. सर्व मी काढून घेतलेत बघा. आणि त्यानंतर काय करायचे, पुढची भजी आपण आता सोडून घेऊया तेलावर. छोटी छोटीच करायची, लई मोठी नाही करायची. पाहू शकता अशा पद्धतीने सोडताना एक अगदी सांभाळून सोडा हळूहळू. भजी सोडून झाल्याच्या नंतर हलक्या हलक्या हाताने थोडंसं जरा हलवून घ्यायचे आपल्याला हे. आणि त्यानंतर आपल्याला पलटी करून घ्यायचे. बघा खालची साईड आपली तळल्या गेलेली आहे, तर हे पलटी करून घेऊया आपण. खूप सोपी आहे रेसिपी मैत्रिणींनो, पण खूप छान लागते ही रेसिपी खायला. तुम्ही अशा पद्धतीने कांद्याची भजीची रेसिपी केली आहे का मला कमेंट करून नक्कीच सांगा. नसन केली तर करून पहा आणि आवडला व्हिडिओ तर मैत्रिणींना तुमच्या शेअर करा. तर ही छान तळल्या गेलेली आहे, आपण आता ही पण काढून घेऊया. बघा असा कलर आला ना भज्यांचा, मग काढून घ्यायची आणि मीडियम गॅसवरच आपल्याला ही भजी तळून घ्यायच्यात. तर सर्व भजी मी बघा तळून घेतलेली आहे. तर पुढे काय करायचे, इथे बघा मी कढई ठेवली आहे दुसरी. कढईमध्ये मी साधारण दीड दीड पळी तेल टाकून घेते. तेल तुमच्या अंदाजे कमी जास्त तुम्ही करू शकता, जसं तुम्हाला वाटते तेवढं तेल तुम्ही टाकू शकता. तर तेल आपलं गरम झाल्याच्यानंतर एक चमचा मी मोहरी टाकून घेतली आणि मोहरी छान तडतडली की जिरं टाकून घ्यायचे अर्धा चमचा. जिरं पण छान फुललं ना त्यानंतर इथे मसाले घेतलेत. कांदा मसाला दोन दोन चमचे घेतले, हळद घेतली एक चमचा, किचन किंग मसाला घेतला आहे मी एक चमचा. तर हे मसाले छान तेलावर परतून घेऊन आपण जो मसाला मिक्सरला वाटून घेतलेला, खोबरं, कोथिंबीर, लसूण, अद्रक, खोबरं हे सर्व आपल्याला तेलावर टाकून घ्यायचे अशा पद्धतीने.
आणि हा मसाला पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. बघा चांगलं तेल सुटस्तवर मसाला एक मिनटं छान परतून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, जेवढा मसाला आपला तेलावर छान परतताना तेवढी भाजीला टेस्ट एकदम छान येते. तर पाहू शकता मैत्रिणींनो, छान मसाला आपला परतला आहे आणि तेल पण छान सुटलेलं आहे. कुठल्या पण म्हणजे ह्याला घाई करायची नाही, व्यवस्थित केलं ना मैत्रिणींनो मन लावून तर भाजी खूप छान होती आणि घरातली पण खूप आनंदाने खात्यात जर चांगलं झालं तर, आणि कौतुक पण करतात. तर पाहू शकता मी मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून ह्याच्यामध्ये टाकून दिले आणि सर्व एकदा मसाला छान हलवून घेतला आहे हो. तर आपल्याला पाणी टाकून घ्यायचे, जेवढी तुम्हाला भाजी बनवायची तेवढं तुम्ही पाणी ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, कारण जास्त वेळ आपल्याला ही भाजी उकळत नाही ठेवायची. तर छान बघा भाजीला आपल्या रश्श्याला ह्या उकळी आलेली आहे. तर हे आपण एकदा हलवून घेऊया आणि तरी पण सुटलेली आहे मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो, आणि माझे व्हिडिओ पाहत जा, छोटे असतात खूप छान असतात. तर पाहू शकता आता कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला वरून. कोथिंबीरने कशी टेस्ट छान येते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेते बघा मी. मीठ टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला ही भाजी एकदा परत एकदा मिक्स करून घ्यायची बघा. ह्यो रस्सा असा पण रस्सा प्यायला तुम्हाला खूप टेस्टी लागणार बरं का मैत्रिणींनो, खूप छान. तर छान आपली उकळी मस्त आलेली आहे रश्श्याला, पाहू शकता तुम्ही. आणि तरी पण छानच सुटली एकदम मस्त तरी दिसती. त्यानंतर काय करायचे पुढे बघा मी दाखवते तुम्हाला. आपण जी कांद्याची पाथ्याची भजी केली होती ती भजी आपल्याला ह्याच्यावर सोडून घ्यायची आहेत ह्या रश्श्यामध्ये. मी सर्व भजी सोडून देते रश्श्यामध्ये. ते सर्व भजी मी बघा ते ह्या रश्श्यामध्ये सोडून दिलेली आहे मैत्रिणींनो. त्यानंतर आपल्याला थोडी परत कोथिंबीर वरून टाकायची आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे बघा. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे मैत्रिणींनो, नक्की ट्राय करा, खूप छान लागते ही कांद्याच्या पाथीची भज्याची रेसिपी, खूप मस्त लागते. भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर ही रेसिपी कशी वाटली मैत्रिणींनो मला नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान व्हिडिओ असतात, पाहत जा संपूर्ण. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.